नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
अजित पवार गटाला धक्का. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांचे चिरंजीव not reachable. Gokul Zirwal हे शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची माहिती. इंदापूरबाबत योग्य ती भूमिका घेऊ. आता बारामतीत अजित पवारांना मदत करा. फडणवीसांसोबतच्या बैठकीनंतर हर्षवर्धन पाटलांचे सूर बदलले. सोलापूरच्या राखीव जागेवर मराठा समाज देणार उमेदवार. प्रणिती शिंदे, राम सातपुते विरुद्ध तगडा उमेदवार मैदानात उतरण्याची शक्यता. 400 पारचा नारा देणारे नरेंद्र मोदी इंडिया आघाडीला घाबरले. अक्कलकोटमध्ये आमदार प्रणिती शिंदे यांचा हल्लाबोल. वाटीतील ताटात अजितदादा समर्थक निलेश लंके तुतारी हातात घेऊन सुजय विखे विरोधात नगरच्या मैदानात. गोविंदाचे पिक्चर आता चालत नाही, त्यांचा शेवटचा पिक्चर फ्लॉप गेला. जयंत पाटील यांची गोविंदावर बोचरी टीका. मी आहे तोपर्यंत पुण्याची निवडणूक एकेरी होणार नाही, वसंत मोरे यांची टरकाळी. रणदीप हुड्डा स्टार स्टार. स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट महाराष्ट्रात करमुक्त करण्यात यावा, मनसेची मागणी. राज्यातील दुष्काळाकडे राज्य सरकारचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष, शरद पवारांचा गंभीर आरोप. निष्ठेचा इतिहास. PM Modi जरी निवडणुकीला उभे राहिले तरी आम्ही जिंकू, सुषमाताई अंधारे यांचे वक्तव्य.